पोलीस कर्मचाऱ्याच्या समोरच विद्यार्थ्याला तोंडात रुमाल कोंबून बेदम मारहाण, व्हिडिओ व्हायरल होताच मोठी कारवाई. दुचाकी चोरीच्या संशयावरून नीटची तयारी करणाऱ्या एका अठरा वर्षीय विद्यार्थ्याला पोलीस कर्मचाऱ्याने पोलिसांदेखतच बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी पोलीस कर्मचाऱ्यासह तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. चला तर पाहूया हा व्हायरल झालेला व्हिडिओ.
तुला तुला एवढं मारले काय?
अजून इकडं बी आहे.
तुला मारले का एवढं?
हो, मी मार मी मार काय इकडं बी आहे आणि इकडं नाही चोरली, नाही.
आणि आणि तुम्ही गाडी चोरली आहे काय? चोरली नाही ना गाडी तुम्ही?
Petrol C C T V सगळे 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 सी सी टी व्ही बघा.
petrol pump C C T V फिसीटीव्ही सगळे चेक करू का मी? ठीक आहे, ठीक.
आता जाऊ आपण सगळेजण.
किती मारले तुला? कुठं कुठं एवढा हात सुजलाय का तुझा?
व्हिडिओ आहेत त्या भाऊच्या ह्याच्यात मारलेले मोबाईल
ठीक आहे.
आहेत मोबाईलमध्ये व्हिडिओ. त्या भाऊच्या व्हिडिओमध्ये एवढी बल्ली तोडलेली आहे.
हा भाग्यनगर इन्सि केसमध्ये काल एक ट्वेंटी फोर ऑब्लिक पच्चीस चोवीस ऑब्लिक पच्चीस असा एफ आय आर दाखल झालेला आहे. त्यामध्ये असा फिर्यादमध्ये आहे की तीन लोक, ज्यामध्ये की एक पोलीसचे जवानसुद्धा आहे, पोलीस स्टाफ, त्यांनी तिन्ही मिळून त्यांना इकडे तिकडे घेऊन घेऊन आणि मारहाण केलेला आहे. ते व्हिडिओ पण एक आहे ज्यामध्ये दिसतो की त्याच्यासोबत एक आरोपी जे आहे ते मारहाण करत आहे आणि त्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि जे पोलीसच्या नाव फिर्यादमध्ये आहे त्यांना तत्काल प्रभाव वरून आम्ही सस्पेंड केलेला आहे. ते सध्या सस्पेंड आहे. त्या दिवशीसुद्धा ते ड्युटीवर आला नव्हता, ते ड्युटीवर अबसेंट होता आणि त्या दिवशी ह्या घटना घडलेली आहे. आणि तपास सध्या ग्रामीण पोली भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये ऑफिसरकडे आहे, ते तपास करत आहे. काय काय नेमकी झाला, कोण कोण मारहाणमध्ये आहे, खरंच काय काय प्रकरणमध्ये झालेलं आहे ते तपासमध्ये समोर येईल.
सर, चर्चा अशी आहे की त्या भागामध्ये खूप हॉस्टेल्स आहेत विद्यार्थी, तर अशी एक टोळी आहे म्हणे की ते अशा पद्धतीने दमदाटी करतात, पोलिसांना सोबत घेऊन विद्यार्थ्यांकडून लूटमार करतात किंवा पैसे मागतात, असं असा काही प्रकार आहे का?
असा आतापर्यंत काही कंप्लेन आला नाही आमच्याकडे. आमच्याकडे हा फर्स्ट कंप्लेन आहे. तो असं मी सांगणार नाही की त्या एरियामध्ये कोणी गँग आहे किंवा कसा नाही, कोणी गार्जियन किंवा कोणी पी जीवाले किंवा कोणी कोचिंगवाले किंवा कोणी स्टुडंट असा तक्रार घेऊन आतापर्यंत आलेला नाही. हा फर्स्ट तक्रार असा आहे मागच्या काही महिन्यामध्ये. आणि तो असा हा मानता म्हणणं की योग्य राहणार नाही की कोणी टोली वगैरे सक्रिय आहे. हामध्ये सुद्धा दिसतो की आताचे जे दोन तीन आरोपी आहे त्याच्या गुन्हेगारीची पार्श्वभूमी नाही. ते असा मारहाण जे झालेली आहे ते म्हणतो की तुम्ही बाईक चोरी करून आलेले आहे का तुम्ही सांगा. ते त्या तपाससारखा इन्सिडेंटमध्ये झालेला आहे, काही पैसे वगैरे मागण्याचा प्रकार नाही. तो असा टोली आहे किंवा हरासमेंट करत आहे असा हा गुन्हामध्ये तो दिसत नाही, मागच्या रेकॉर्डमध्ये सुद्धा दिसत नाही. तो हा म्हणणं मला वाटतो की योग्य राहणार नाही.
तरी तुम्हाला असं काय आव्हान असेल विद्यार्थ्यांना, असं काही प्रकार घडला असेल तर त्यांनी यावं पोलिसांकडे?
हा मी दोन दिवसा अगोदरच सर्व कोचिंगवाले जे मॅनेजमेंट आहे त्यांनी मीटिंग घेतलेलं आहे आणि त्या एरियामध्ये आम्ही कॉम कंप्लेंट बॉक्स वगैरे ठेवण्याची नियोजन चालू आहे. कधीही किंवा कुठेही असा जर प्रकार घडत आहे ते एकदम हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के तुम्ही मोस्ट welcome आहे. तुम्ही आमच्याकडे कॉल करा, एकशे बारावर कॉल करा किंवा संबंधित पोलीस स्टेशन जे नियरेस्ट आहे त्यामध्ये जाऊन रितसर तक्रार करा. घाबरण्याची काही विषय नाही, ह्यामध्ये घाबरला पाहिजे नाही. तुम्ही जा, तक्रार घ्या आणि आम्ही स्ट्रॉंगेस्ट पॉसिबल ॲक्शन हा सारखा न्यूसेन्सवर घेणार. हा पोलीस डिपार्टमेंट खपून घेणार नाही, यावर स्ट्रॉंगेस्ट पॉसिबल ॲक्शन होणार, हा आमची भूमिका आहे.